हे काय आहे? माणूस थकून ऑफिसमधून घरी आला आहे आणि तू हे पराठे आणि पनीरची भाजी बनवून ठेवली आहेस. मी तुला किती वेळा सांगितलं आहे की मला गरमागरम वरण भात खायला खूप आवडते. आज तू वरण भात का बनवले नाहीस? अविनाशराव रागातच आपल्या समोर ठेवलेला जेवणाचा ताट जमिनीवर आपटत म्हणाले. त्यांची अशी कृती पाहून त्यांची बायको सावित्रीताई खूपच घाबरल्या आणि त्यांचं शरीर थरथर कापू लागले. लग्नानंतर एवढ्या वर्षांमध्ये माहित नाही किती वेळा त्यांच्या नवऱ्याने असा जेवणाचा अपमान केला होता. तरी सुद्धा सावित्रीताईंचं हृदय जोरजोरात धडधडत होते आणि त्यांचे हातपाय सुन्न पडले होते. त्या घाबरतच म्हणाल्या, आज संध्याकाळी ताई घरी येणार आहेत, म्हणून मी पराठे आणि पनीरची भाजी बनवली आहे. खरं तर ताईंनीच मला हे बनवायला सांगितले होते. मी तुमच्यासाठी वरण भात बनवणारच होते, पण तुम्ही ऑफिसमधून आल्याबरोबर जेवण मागू लागलात. मी तुम्हाला सांगितले होते की अजून पूर्ण जेवण तयार झालेलं नाही. त्यावर तुम्ही म्हणालात की मला भूक लागली आहे, जे बनवलं आहे ते मला दे. म्हणून मी तुमच्या ताटामध्ये पराठे आणि पनीरची भाजी दिली. तुमच्यासाठी वरण भात तर मी तयार करतच आहे. सुमित्राताईंचे हे बोलणे ऐकल्याबरोबर अविनाशराव रागातच म्हणाले, कारणे सांगायला तुझ्याकडून शिकायला हवे. तू गावंढळ अशिक्षित आहेस. तुला सर्वात अगोदर आपल्या नवऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एकतर तुला कुठे घेऊन जाण्याच्या सुद्धा तू लायक नाही आहेस. जर तुला कुठे सोबत घेऊन गेलो तर मलाच लाज वाटते. तुला इंग्रजीमध्ये बोलता येत नाही आणि घरातली कामे सुद्धा नीट करता येत नाहीत. तुझ्याकडून कोणतेच काम नीट होत नाही. फक्त कोणते ना कोणते कारण पुढे करायचे एवढेच काम तुला अगदी व्यवस्थितरित्या जमते. तू तर माझा मूडच खराब केला आहेस. मी जात आहे, कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन जेवण करून येईन. एवढं बोलून अविनाश राव रागातच पाय आपटत घराबाहेर निघून गेले. दाराच्या पाठीमागून अतुल आणि मेघा हे सर्व दृश्य आणि आपल्या आईबाबांचे बोलणे ऐकत होते. अविनाश राव घराबाहेर पडल्याबरोबर सावित्रीताई आपले अश्रू पुस पुसत अन्नाला नमस्कार करून जड अंतकरणाने जमिनीवर पडलेलं अन्न गोळा करू लागल्या. त्या विचार करू लागल्या की माझ्याच नशिबात असा नवरा का आला आहे? तेवढ्यातच त्यांच्या सासूबाई वॉशरूम मधून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, काय झालं सुनबाई, अविनाश बरोबर पुन्हा एकदा भांडण झालं का? सावित्रीताई आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाल्या, आई, भांडण तर तिथे होते जिथे दोन्ही बाजूने बोलले जाते, पण इथे तर दुसऱ्या दुसऱ्या बाजूने कोणी एक शब्द सुद्धा बोलत नाही आहे. फक्त एकाच बाजूने त्यांचा राग उफाळून येतो. सावित्रीताईंच्या सासूबाई सुद्धा या सर्व गोष्टींनी परेशान झाल्या होत्या. त्यांनी कितीतरी वेळा आपल्या मुलाला म्हणजेच अविनाश रावांना समजावले होते की घरातील वातावरण खराब करू नकोस, परंतु अविनाश रावांना माहित नाही कोणत्या गोष्टीचा अहंकार होता. ते नेहमीच आपल्या बायकोला कमी दाखवण्याचा प्रयत्न करत असायचे. माहित नाही त्यांना आपल्या बायकोपासून काय प्रॉब्लेम होता. अविनाश रावांना सावित्रीताईंनी घातलेले कपडे, त्यांची बोलण्याची पद्धत अशी प्रत्येक गोष्ट आवडत नसायची. आपल्या आईच्या आणि बाबांच्या आवडीच्या मुलीबरोबर अविनाश रावांनी लग्न तर केलं होतं, परंतु हळूहळू ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी प्रगती करत गेले आणि आज ते कंपनीत सर्वात मोठे मॅनेजर बनून काम करत होते.
त्यामुळे त्यांना आपली बायको अजिबात आपल्या लायक वाटत नव्हती. अविनाशरावांना नेहमी असंच वाटत असायचं की आपण लग्न करण्यासाठी घाई केली, नाहीतर आपल्याला आजकालच्या जमान्यातील मॉडर्न मुलगी सुद्धा सहजरित्या मिळाली असती. तर इकडे सावित्रीताईंचा प्रत्येक वेळी असाच प्रयत्न करत असायचा की कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण आपल्या नवऱ्याला खुश करायला हवे. परंतु अविनाशरावांनी तर त्यांना गावंढळ, अशिक्षित अशीच पदवी देऊन ठेवली होती. त्यामुळे सावित्रीताईंनी कितीही प्रयत्न केला आणि काहीही केले तरी अविनाशरावांच्या अहंकारापुढे सर्व गोष्टी निष्फळ ठरत होत्या. शेवटी हळूहळू वेळ पुढेच जात राहिली. आता अविनाशरावांची आई सुद्धा या जगात राहिली नव्हती आणि अविनाशराव आपल्या बायकोला आपल्या पायातील चप्पल समज समान समजत होते. एवढी वर्ष सावित्रीताई आपल्या नवऱ्याचा तिरस्कार, अत्याचार सहन करत होत्या. असे नाही की सावित्रीताईंनी ह्या नात्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु सावित्रीताईंच्या आईबाबांनी त्यांची साथ दिली नाही. ते नेहमी म्हणायचे की आता तुझं लग्न झालं आहे ना, आता तुझ्यासाठी सर्व काही तुझे सासरच आहे. तू कधीही माहेरी राहण्याचा किंवा येण्याचा विचार करू नकोस. पण असे म्हणणारे आता आईबाबा सुद्धा या जगात राहिले नव्हते. त्यामुळे सावित्रीताई घुसमटत हे अत्याचाराने भरलेलं जीवन जगण्यासाठी मजबूर होत्या. खरं तर सावित्रीताई त्या घरामध्ये फक्त आपल्या मुलांसाठी राहत होत्या आणि प्रत्येक अत्याचार सहन करत होत्या, कारण त्यांना फक्त असेच वाटायचे की आपल्या मुलांचं भविष्य अंधारात जायला नको, आपल्यामुळे आपल्या मुलांच्या भविष्यावर कोणताही वाईट परिणाम व्हायला नको. सावित्रीताई जास्त शिकल्या नव्हत्या, म्हणून त्यांच्या मनामध्ये नेहमी हीच भीती असायची की जर नवऱ्याने आपल्याला सोडले तर आपण आपल्या मुलांना घेऊन कुठे जायचे आणि त्यांचे कसे पालनपोषण करायचे. म्हणूनच सावित्रीताईंनी आपल्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण वर्ष त्याच घरात सर्व गोष्टी सहन करून काढले होते. पण आता तर त्यांची मुले मोठी होऊन नोकरी करू लागली होती. एक दिवस संध्याकाळी अविनाशराव घरी आले आणि रागातच म्हणाले, ए गावंढळबाई, तू अजूनही माझे कपडे बाहेरच ठेवले आहेस? ते अजून सुकले नाहीत का? उद्या सकाळी मला ते कपडे ऑफिसला घालून जायचे आहेत. तुला एक काम सुद्धा नीट करता येत नाही का? एवढं बोलून आज अविनाशरावांनी आपल्या बायकोवर हात उचलला होता. त्यामुळे सावित्रीताई वेदनेने तडफडत होत्या आणि विचार करत होत्या, आपण आता अशा वयामध्ये उभ्या होतो की काही दिवसात आपल्या मुलाचे लग्न होईल, आपली सून घरात येईल, आपण सासू बनणार आहोत, तरी सुद्धा आपला नवरा अजूनही आपल्यावर अत्याचार करत आहे. तेवढ्यातच सावित्रीताईंचा मुलगा अतुल त्यांच्या बाबासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्या गावंढळाईला घटस्फोट द्या. हिला नीट कपडे घालता येत नाहीत की हिला नीट इंग्रजी सुद्धा बोलता येत नाही. ही फक्त जेवण तर बनवते, हिचे काम तर एखाद्या स्वयंपाकी सुद्धा करेल. एका स्वयंपाकीचा पगार येण्याइतपत आपली कमाई तर आहेच. तेवढ्यातच सावित्रीबाईंची मुलगी मेघा सुद्धा तिथे आली आणि म्हणाली, हो बाबा, तुम्ही किती वर्षापासून हिला झेलत आहात, तुम्ही हिला घटस्फोट का देत नाही? आपल्या दोन्ही मुलांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सावित्रीताई हैराण झाल्या.
ज्या मुलांसाठी त्या एवढी वर्ष आपल्या नवऱ्याचा अत्याचार सहन करत आल्या होत्या, तीच मुले आज कमवण्याच्या लायक झाली होती. त्यामुळे त्यांनाही त्यांच्या आयुष्यातून आपल्याला फेकून द्यायची आहे. आता सावित्रीताईंच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. त्या तुटलेल्या मनाने लगेचच आपल्या रूममध्ये निघून गेल्या. तर इकडे अविनाशराव आपल्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, वा बाळांनो, आज तुम्ही माझ्या मनातील गोष्ट बोललात. अरे मी कधीपासून ह्या गावंडळबाईपासून स्वतःची सुटका करून घेण्याचा विचारात आहे, परंतु मला वाटत होते की माहित नाही तुम्हा दोघांच्या काय प्रतिक्रिया असतील, पण आता मी लवकरात लवकर ह्या गावंडळबाईला घटस्फोट देईन. मग आपण लोक मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने एकत्र राहूया. आता अशी गावंडळबाई मला सहन करावी लागणार नाही. तुम्ही लोकच तर माझ्या म्हातारपणाचा आधार आहात. एवढं बोलून अविनाशराव आपल्या रूममध्ये निघून गेले. तेव्हा अतुल आणि मेघा धावतच आपल्या आईच्या रूममध्ये पोहोचले. सावित्रीताईंचे डोळे अश्रूंनी भरले होते आणि त्या हुंदके देत रडत होत्या. आपल्या मुलांना आपल्या रूममध्ये आलेलं पाहून सावित्रीताईंनी स्वतःचा चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवला. आता त्यांना आपल्या मुलांना पाहायचे सुद्धा नव्हते, कारण त्यांना आपल्या मुलांकडून अशी अजिबात अपेक्षा नव्हती की आपली मुले आपल्या सोबत अशी वागतील. आज सावित्रीताईंना त्यांचं पूर्ण जीवन निराधार झाल्यासारखं वाटत होतं. अतुल लगेचच सावित्रीताईंच्या पायाजवळ जाऊन बसला, तर मेघाने सावित्रीताईंना घट्ट मिठी मारली. तेव्हा रडक्या आवाजातच सावित्रीताई म्हणाल्या, तुम्ही तुमच्या गावंडळ आईजवळ का आला आहात? तुम्हा लोकांना तर वाटत आहे की तुमच्या बाबांनी मला घटस्फोट द्यावा, मग आता तुम्ही लोक माझ्याकडे का आला आहात? तेव्हा अतुल रागातच म्हणाला, आई, आम्ही लहानपणापासून पाहत आहोत की बाबा तुझ्या तुझा कशा प्रकारे अपमान करत आले आहेत. मेघा म्हणाली, हो आई, तू असे अपमानास्पद आयुष्य का जगत आहेस? बाबा तुझ्या प्रत्येक कामामध्ये कमी काढतात, तुला दोष देत असतात. तुला सुद्धा माहित आहे ना की त्यांच्या ऑफिसमधील सेक्रेटरी बरोबर त्यांचं प्रेम प्रकरण चालू आहे, तरी सुद्धा तू त्यांचा अत्याचार सहन करून आतापर्यंत अश्रू ढाळत त्यांच्यासोबत राहत होतीस. शेवटी तुझी अशी कोणती मजबुरी होती त्यामुळे तू या सर्व गोष्टी सहन करत होतीस? सावित्रीताई मान खाली घालून आपल्या मुलांचं बोलणं ऐकत होत्या. तेवढ्यातच मेघा म्हणाली, आई, मला माहित आहे की तू आम्हा दोघांचा विचार करून कठोर पाऊल उचलले नाहीस. तुझी साथ देणारा कोणीही नव्हतं म्हणून तू घाबरत होतीस आणि हा अत्याचार सहन करत होतीस. पण आता आम्ही मोठे झालो आहोत, आम्हा दोघांनाही चांगला पगार मिळत आहे, त्यामुळे आम्ही आमच्या आईसाठी काही ना काही नक्कीच करू शकतो. मेघाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सावित्रीताई हैराण होऊन आपल्या मुलांच्या तोंडाकडे पाहू लागल्या. तेव्हा अतुलने लगेचच आपल्या आईच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाला, हो आई, आम्ही ठरवलं आहे की तू बाबांसोबत घटस्फोट घे, मग आम्ही तुझ्यासोबत हे घर सोडू. आम्ही तुझ्यासाठी एक नवीन घर तयार करू. त्या घरात तू पूर्ण सन्मानाने आणि ताट मानाने जगू शकशील. आम्हाला बाबांबरोबर कोणतेही नातं ठेवायचं नाही. सावित्रीताईंना तर या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता.
की त्यांची ह्या नरकासमान असणाऱ्या आयुष्यातून सुटकाही होऊ शकते. आज सावित्रीताईंच्या तपश्चर्येचे खरे सार्थक झाल्यासारखे त्यांना दिसत होते. त्यांनी लगेचच आपल्या मुलाला आणि मुलीला घट्ट मिठी मारली. तर इकडे अविनाशराव त्यांच्या रूममध्ये खूप खुश होते. त्यांना वाटत होते की आता आपल्या गावंढळ बायकोपासून आपली सुटका होईल. आता अविनाशरावांचे आई बाबा सुद्धा या जगात नव्हते, त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नव्हता. ते विचार करत होते की या गावंढळ बायकोला घराबाहेर काढले की आपण आपल्या सुंदर सेक्रेटरी बरोबर लग्न करू आणि पूर्ण आयुष्य आरामात जगू. पण इकडे सावित्रीताईंची दोन्ही मुले त्यांच्यासोबत उभी होती, त्यामुळे त्या आता प्रत्येक परिस्थितीबरोबर लढण्यासाठी तयार होता. आता त्यांच्या मनाला थोडी शांती मिळाली होती की अशा माणसापासून त्यांची सुटका होणार होती. अविनाश रावांसारख्या अत्याचारी माणसाबरोबर त्यांना राहावे लागणार नव्हते, कारण आयुष्यभर सावित्रीताईंना अविनाश रावांनी कधी मोकळा श्वास घेऊ दिला नव्हता. शेवटी दोघांच्या सहमतीने सहा महिन्यांमध्येच घटस्फोट झाला. त्या सहा महिन्यातच अतुलने एका चांगल्या वस्तीमध्ये two B H K flat खरेदी केला होता. आईचा घटस्फोट झाल्याबरोबर अतुल आईला आणि मेघाला सोबत घेऊन हे घर सोडून निघून गेले. जेव्हा ते घर सोडून गेले तेव्हा अविनाश रावांना सुरुवातीला खूप मोठा धक्का बसला की आपला मुलगा, आपली मुलगी आपल्याला सोडून जात आहे, हे कसं शक्य आहे? त्यावेळी अविनाश रावांनी आपल्या मुलाला आणि मुलीला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. ते त्यांना सांगू लागले की माझ्याकडे कोणत्या गोष्टीची कमी आहे, त्यामुळे तुम्ही हे घर सोडून जात आहात. परंतु अविनाश रावांची दोन्ही मुले मेघा आणि अतुल आता त्यांचं काहीच ऐकण्यास तयार नव्हते. त्यामुळे त्यांना दुःख तर झालेच, परंतु ते हळूहळू स्वतःला सावरू लागले आणि विचार करू लागले की आता आपण कोणाचाही विचार करायचा नाही, आपण आपल्या सेक्रेटरी बरोबर लग्न करूया आणि नव्या आयुष्याची सुरुवात करूया. एक दिवस अविनाश राव आपल्या ऑफिसमध्ये बसले होते. तेवढ्यातच त्यांची सेक्रेटरी त्यांच्या केबिनमध्ये आली आणि त्यांच्या समोर लग्नाचं कार्ड धरून म्हणाली, सर, माझं लग्न ठरलं आहे. हे ऐकल्याबरोबर अविनाश रावांना प्रचंड राग आला आणि ते रागातच म्हणाले, तुझं डोकं खराब झालं आहे का? तू तर माझ्यावर प्रेम करत होतीस ना? त्यांची सेक्रेटरी विचित्रपणे हसली आणि म्हणाली, थोडे फिरणे आणि टाइमपास करणे वेगळी गोष्ट असते, परंतु लग्न मी तुझ तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाबरोबर थोडीच करणार आहे. जर असं केलं तर माझ्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक माझ्याविषयी काय विचार करतील? माझ्यासोबत तुम्ही ही जोडी योग्य दिसते का? एवढं बोलून अविनाश रावांची सेक्रेटरी त्यांच्या केबिनमधून बाहेर निघून गेली. आता मात्र अविनाश राव आपल्या डोक्यावर हात मारत म्हणाले, हे सर्व माझ्यासोबत काय घडत आहे? आता त्यांच्यामध्ये एवढी हिंमत राहिली नव्हती की ते त्यासाठी कोणते नवीन नाते शोधू शकतील.
कारण त्यांच्या आयुष्यातील सर्व अनमोल नाते, त्यांच्या जीवाभावाची माणसे त्यांना एकट्याला सोडून निघून गेली होती. आता अविनाश राव आपल्या घरी एकटेच राहत होते, परंतु त्यांचं मन पूर्णपणे तुटले होते. त्यांचे कोणत्याच कामात लक्ष लागत नव्हते. त्यामुळे हळूहळू ते डिप्रेशनचा शिकार बनले. ते एकटेच रूममध्ये पडून रडत असायचे. पण आता मात्र त्यांना आपल्या बायकोची आठवण येत असायची आणि त्यांनी ज्या काही चुका केल्या होत्या त्या चुकांची जाणीव त्यांना होत होती. त्यांची बायको त्यांच्यावर किती प्रेम करत होती, त्यांची किती काळजी घेत होती, पण त्यांनी नेहमीच तिला अपमानित केले. म्हणूनच की काय आज आयुष्य या सर्व गोष्टीचा त्यांच्याकडून बदला घेत होता. शेवटी अविनाश रावांना राहवले नाही म्हणून ते आपल्या मुलाच्या ऑफिसमध्ये गेले आणि आपल्या मुलीची माफी मागत म्हणाले, तुम्ही लोक आपल्या घरी परत या, मला तुझ्या आईची माफी मागायची आहे. तुम्हा लोकांशिवाय मला जगताच येत नाही आहे. त्यावर अतुल कडक आवाजात म्हणाला, तुम्ही तुमच्या सेक्रेटरी बरोबर जाऊन राहा. तुम्ही आता आईला का शोधत आहात? आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अविनाश रावांना शेकडो घागरींचे पाणी एकत्रितपणे त्यांच्या अंगावर पडल्यासारखे जाणवले. शेवटी ते लाजेने गपचूप आपल्या घरी परत आले. आता त्यांच्या मनाला खूप वाईट वाटत होते. त्यांना या गोष्टीचे जास्त वाईट वाटत होते की आपण जे काही घरी आणि ऑफिसमध्ये चुकीचं करत होतो त्या सर्व गोष्टी आपल्या मुलांना सुद्धा समजल्या आहेत. म्हणूनच आपल्या मुलांनी त्यांच्या आईची साथ दिली आहे. अविनाश राव आता पूर्णपणे एकटे पडले होते. ते सतत रडत होते, परंतु त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणारा कोणी नव्हता. कदाचित हीच त्यांची नियती होती आणि नियतीनेच त्यांना ही शिक्षा दिली होती. अविनाश राव आता एवढ्या मोठ्या पदावर कामाला असून सुद्धा ते ऑफिसला जात नव्हते, कारण त्यांना काहीच करण्याची इच्छा होत नव्हती. शेवटी कालांतराने त्यांना नोकरीवरून काढण्यात आले. ते रस्त्यावर आले. आपलं पोट भरण्यासाठी वेड्यासारखे इकडे तिकडे फिरू लागले. आता ते देवाकडे मरणाचा धावा करत होते. ते देवाकडे एवढीच प्रार्थना करायचे की देवा, मला लवकरात लवकर मरण दे. पण म्हणतात ना, ज्या माणसाने जेवढी वाईट कामं केली आहेत त्या सर्व कामांची परतफेड आपल्याला ह्याच जन्मी इथेच करून जायचं आहे. म्हणून की काय अविनाश रावांना मरण सुद्धा येत नव्हते. त्यामुळे ते असंच भटकत फिरत राहीत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, स्वतःच्याच कर्मांनी स्वतःच आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या अविनाश रावांना मिळालेली ही शिक्षा योग्य आहे का, याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.